एकादशीला उपवास व्रत केले नाही तरीही चालेल. ही पंधरा कामे चुकूनही करू नका. एकादशी व महाएकादशी व देवशयनी एकादशी असं म्हटले जाते. म्हणून या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करतात भगवान विष्णू या काळात श्रीसागरात योगनिद्रेमध्ये असतात, म्हणजेच आराम करत असतात अशी मान्यता आहे. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जाऊन नारळ नक्की अर्पण करावे. पिवळ्या रंगाची फुले, अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा आवर्जून लावावा. या दिवशी गाईला गुळपोळी आवर्जून खाऊ घालावी. गाईच्या पाठीवरून हात फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि अकरा केळी गाईला खाऊ घालाव्यात आणि गाईने आपला हात चाटायला हवा अशा पद्धतीने गाईला तुम्हाला केळी खाऊ घालायच्या आहेत आणि यामुळे तुमचं रात्रीतून नशीबही चमकेल. तुळशीच्या कुंडीमध्ये एक रुपयाचे नाणे आवर्जून ठेवावे आणि तुळशीचे पान नैवेद्यामध्ये शिरा असेल, खीर असेल त्यामध्ये ठेवावे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. योगनिद्रेमध्ये श्रीकृष्ण झोपलेले असतात, म्हणून सर्व विश्वाची जबाबदारी शिवशंकर यांच्याकडे सोपवली जाते. आषाढ महिन्यामध्ये आपण तांदळाचा भात या दिवशी चुकूनही खाऊ नये. वांग्याची भाजी असेल, कांदा, लसूण, मसूर डाळ, उडदाची डाळ, मांसाहारी पदार्थ नक्की टाळावेत. ह्या पदार्थाचं सेवन करू नये. आषाढ महिना मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळामध्ये आषाढी एकादशीचा उत्सव असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना विठ्ठल रुक्माई गजर, कीर्तन, उपासना, व्रत करण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्यात टाळा, मृदुंग, पायी किंवा पालखीसह आणि खूप वारकरी पंढरपुरात दाखल होत असतात. विठ्ठल रुक्माईची विधिवत सेवा व उपायसुद्धा केले जातात. सतरा जुलै दोन हजार चोवीसला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हटले जाते. भगवान विष्णू, विठ्ठल रुक्माई आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही केली जाते. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्रीहरी विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. जसे की लग्न कार्य, विवाह, घराची पूजा असेल, हे वर्ज्य मानले जाते. या महिन्यापासून चतुर्मास सुरू होते आणि आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिना पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य नक्की द्यावे. ओम सूर्यदेवाय नमः. आणि सकाळी पूजा करत असताना श्रीहरी विष्णू असतील, कृष्णबाळ असेल तर त्यांचा अभिषेक करायचा आहे. नाहीतर विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती असेल त्यांना अभिषेक करू शकता.
त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जपमाळ तुम्हाला करायचा आहे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी भक्ती, नामस्मरण, कीर्तन, मंत्र साधना कार्यात वेळ घालावा. या दिवशी दानधर्म केल्याने अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते आणि दान केल्याने आपले पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. या दिवशी पवित्र गंगेमध्ये, नदीमध्ये स्नान नक्की करावे. नदीमध्ये स्नान करत असताना हर हर गंगे आवर्जून सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस तुपाचा दिवा तुळशीजवळ आवर्जून लावावा आणि एक दिवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मिठाचा एक दिवा लावावा. म्हणजेच एका प्लेटमध्ये हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचे आहे, त्यावर मीठ अक्षदा टाकायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला तुपाचा दिवा हा लावायचा आहे, ज्यामुळे तुपाचा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून. या दिवशी महादेवाच्या पिंडीवर तीळ अर्पण करायचे आहे. एक तुपाचा दिवा लावावा. बेलपत्र अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला पूजाही करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला या दिवशी जल अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना एका तांब्याच्या कलशामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत, साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि कच्चे दूध गाईचे टाकायचे आहे. आणि हे जे जल आहे हे पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहे आणि तुमच्या आजी आजोबा असेल, आई वडील असेल त्यांचे नाव घ्यायचे आहे आणि प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि माझ्या घरातील सुख समृद्धी कायम राहू दे, घरामध्ये स संकट व दुःख कायमचे दूर राहू दे असं तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली आणि माता लक्ष्मीला बोलायचं आहे. कारण माता लक्ष्मी पिंपळाच्या मुळ्यामध्ये असते आणि झाडावर तेहतीस कोटी देवांचा वास असतो. श्री विष्णू या झाडावर वास करत असतात. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. या चौदा उपायांचं पालन नक्की करावं. व्हिडिओ जर आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण या काळात शुभ मानले जाते. श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो हा दिवस. त्यामुळे या दिवशी जेवढे जमेल तेवढे श्री हरिविष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीकृष्ण बाळ आहेत, विठ्ठल रुक्माई आहे, त्यांची विधिवत पूजा नक्की करावी आणि जेवढे जमेल तेवढे नामस्मरण, कीर्तन, भजन व विठ्ठल रुक्माईची सेवा आवर्जून करावी. या व्रत उपासना नक्की करावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या कुलदेवतेची जी सेवा आहे, मंत्र आहे, श्री कुलदेवता आहे नमः, श्री खंडोबा देवता आहे नमः किंवा तुमची तुळजापूरची आई असेल तर यांचा आवर्जून एक मंत्र जपमाळ करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील संकट, विघ्न, दुःख जेवढे काही शुभ कार्य घरामध्ये करायचे असेल तर ते शुभ कार्य नक्की सफल होतात. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आषाढ एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने चोवीस एकादशीचे व्रतफळ केल्याचे पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होत असते. म्हणून हे जे उपाय आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. एकादशी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे, त्यामुळे या व्रताचे पालन नक्की करावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.